नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर पाहणार आहोत. यामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या शिफ्टमध्ये येणाऱ्या पेपरमध्ये एक पेपरचा पॅटर्न कसा आहे आणि कोणते प्रश्न विचारले जात आहेत आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न रिपीट होत आहेत हे कळेल. प्रश्न क्रमांक 1 आहे, खालीलपैकी सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? खालीलपैकी सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच चिनाब, झेलम आणि रावी या तिन्ही सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी गोदावरी नदीची उपनदी नाही? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भीमा नदी ही जी आहे ती गोदावरी नदीची उपनदी नाही. आणि पूर्णा, मांजरा आणि ज्या नद्या आहेत त्या सर्वच्या सर्व गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 3 आहे, दया या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? याचं उत्तर आहे करुणा. पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, सिराज उद्दौला बंगालचा नवाब कधी बनला? सिराज उद्दौला बंगालचा नवाब कोणत्या साली बनला? जर तुम्हाला उत्तर माहित असेल तर उत्तर नक्की कमेंट करा, त्यामुळे तुमचे मॉक टेस्ट सोडवण्याची तयारी होऊन जाईल. आणि व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. याचं उत्तर आहे 1756. इसवी सन 1756 मध्ये सिराज उद्दौला जो आहे तो बंगालचा नवाब बनला. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणता शब्द वेदांशी संबंधित आहे? खालीलपैकी कोणता शब्द वेदांशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे पुराण. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. जे 4 वेद आहेत मित्रांनो, ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि यजुर्वेद, हे जे 4 वेद आहेत त्या संबंधी जो आहे तो पुराण हा शब्द दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, मद्रास प्रांतात विधवा पुनर्विवाह संघटना कोणी स्थापन केली? मद्रास प्रांतामध्ये विधवा पुनर्विवाह संघटना कोणी स्थापन केली? याचं उत्तर आहे वीरसालिंगम पंतुलू. पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PV Sindhu या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? उत्तर आहे बॅडमिंटन. पर्याय क्रमांक 2 ह्याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, ऋग्वेदात किती मंडले आहेत? ऋग्वेदामध्ये किती मंडले आहेत? उत्तर आहे एकूण 10 मंडले ऋग्वेदामध्ये आहेत. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणाला गोल्डन गर्ल असे म्हटले जाते? खालीलपैकी कोणाला गोल्डन गर्ल असे म्हटले जाते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ममता खरब यांना गोल्डन गर्ल म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10, 1929च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे लग्नाचे वय किती होते? 1929च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे लग्नाचे वय किती होते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 14 वर्षे. प्रश्न क्रमांक 11 आहे, सामायिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सामायिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वैयक्तिक हा होतो. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, 1856 मध्ये अवधचा नवाब, ठीक आहे, अवधचा नवाब कोण होता? 1856 मध्ये अवधचा नवाब कोण होता? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वाजिद अली हा 1856 मध्ये अवध या संस्थानाचा नवाब होता. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे? खालीलपैकी बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सॉरी पर्याय क्रमांक 2 NaHCO3 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, कोणत्या पानिपत युद्धामुळे मराठ्यांचे दिल्लीवर राज्य करण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले? याचं उत्तर आहे तिसऱ्या पानिपतच्या युद्धामुळे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, पालकामध्ये पालक जी भाजी आहे यामध्ये कोणते रसायन आढळते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वरील दोन्ही. तर याची PDF सुद्धा तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे किंवा व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक दिलेली आहे तिथे तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला याची PDF अशा उत्तरांसहित मिळेल. आणि हे आजचे प्रश्न होते. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही प्रश्न माहीत असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ते आपण पुढची जी टेस्ट होणार आहे किंवा पुढचा जो व्हिडिओ बनवणार आहे की ज्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी प्रश्न विचारलेले आहेत ते आपण त्यामध्ये समाविष्ट करू. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करा.